Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. टेटला सुरुवात झालेली आहे. आज पहिल्या दिवसाचे जे काही शिफ्ट होत्या, जवळपास तीन शिफ्ट, त्यांचे पेपर जवळपास आता संपलेले आहेत आणि पेपरचा जो सिलेबस आहे किंवा जो पॅटर्न त्या ठिकाणी आलेला आहे तो पॅटर्न नेमका काय आहे आणि कशा पद्धतीनं आता पुढील जे पेपर्स आहेत त्या पेपरची आपण तयारी करावी, यासाठीचा हा व्हिडिओ आहे. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक तो पॅटर्न जो आहे तो पॅटर्न लक्षात येईल आणि कुठले कुठले प्रश्न त्यांनी विचारलेले होते, काय काय विचारलं आहे, जे पॅटर्न आहे ते पॅटर्न आपण त्या ठिकाणी समजून घेऊ. म्हणजे तुम्हाला पुढील काळामध्ये त्या पॅटर्नवरती अभ्यास करायला सोपं जाईल. म्हणजे ज्यांचे तीन चार पाच तारखेला पेपर्स आहेत त्या उमेदवारांनी आता जे पॅ पॅटर्न दिलेले आहेत त्याच पॅटर्नवरती फक्त थोडेसे अवघड प्रश्नांची सुरुवात म्हणजे तयारी करा, तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होईल. खरं तर पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या शिफ्टचा पेपर हा अतिशय सोपा होता. अनेक उमेदवार सांगायचे की मला मागच्या वेळेस त्र्याहत्तर मार्क होते, पण यावेळेस परिस्थिती अशी आहे की वन ट्वेंटी प्लस हमखास मार्क पडणार. म्हणजे काय झालं की पहिला पेपर जो असतो तो नेहमी सोपा पेपर असतो आणि यानंतर पेपरची सुरुवात जी होणार आहे ती अतिशय म्हणजे थोडीशी हार्ड लेवलची होणार आहे. कारण पॅटर्न जसं जसं उमेदवारांना कळत जातो कळत जातो तसं तसं पॅटर्न जो आहे थोडासा बदलतोही आणि म्हणजे आज जे आलेले आहेत त्यातले काही काही प्रश्न जे आहेत ते स्किप होतात, नवीन त्याच्यात ॲड होतात. परत त्याचे जे जे पॅटर्न आहे तो पॅटर्न थोडासा वेगळा सुरुवात होते आणि त्याच्यामध्ये हा हार्ड प्रश्न थोडेसे विचारायला सुरुवात करतात. त्यामुळं खरं तर आता पहिला जो आजचा जो पॅटर्न जर आपण बघितला तर तो खूप सोपा. म्हणजे मागच्या वेळेस ॲड्रेस ॲड्रेसवरती जवळपास मलासुद्धा दहा ते पंधरा प्रश्न आलेले होते म्हणजे दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसच्या टेटमध्ये. आणि आत्तासुद्धा सकाळी उमेदवारांना जे प्रश्न आले ते ॲड्रेसवरती दहा प्रश्न आलेले, दहा मार्काचे प्रश्न. आणि ॲड्रेस खूप सोपा आहे सोडवायला, म्हणजे अजिबात अवघड नाही आहे. दहापैकी दहा तुम्ही या याच्यावरती क्वेश्चनवरती घेऊ शकता. त्यानंतर इनइक्वॅलिटी असेल त्याला पण एक पाच ते आठ मार्काचे त्या ठिकाणी प्रश्न आलेले होते. डायरेक्शनवरती आलेले होते क्वेश्चन पाच होते, एका मार्काला प्रश्न होता, जवळपास पाच क्वेश्चन म्हणजे पाच मार्काचे हे डायरेक्शनवरती होते. पझल्स होते जवळपास दहा मार्काला पझल्स म्हणजे दोन पझल त्या ठिकाणी आलेले होते. त्यानंतर प्रत्येकाला माहिती आहे की सिटिंग अरेंजमेंट सिटिंग अरेंजमेंट हा जो टॉपिक आहे हा टॉपिक शेवटपर्यंत येणार. म्हणजे पहिल्या उमेदवाराला पहिल्या शिफ्टला जो पेपर आलेला आहे त्याला जो सिटिंग अरेंजमेंट आली तो शेवटपर्यंत सिटिंग अरेंजमेंट येणार, फक्त त्याची काठिण्य पातळी ही थोडीशी वाढत जाणार. त्यामुळं यापुढचे तुम्ही तयारी करत असाल तर तयारी करत असताना थोडंसं सेटिंग अरेंजमेंट काही म्हणजे आता काही काहींना सोपे प्रश्न आलेले होते सेटिंग अरेंजमेंटवरती, पण जसं जसं पेपर होतील तसं तसं त्याची काठिण्य पातळी त्या ठिकाणी वाढत जाणार. त्यामुळं सेटिंग अरेंजमेंट जर तुम्ही करत असाल तर जेवढा हार्ड वरच्या लेवलचे का काठिण्य असणारे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवा, तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये फायदा मिळेल. म्हणजे जवळपास त्याला पण दहा मार्काचे आलेले होते. त्यानंतर म्हणजे लायनर आणि सर्क्युलर, सिटिंग अरेंजमेंट लायनर आणि सर्क्युलर. त्यानंतर नॉन व्हर्बल पण आलेले होते दहा ते पंधरा मार्काचे. त्यानंतर मॅथ इझी मॉडरेट मॅथचे पण प्रॉफिट लॉ म्हणजे profit loss, equation, simplification, percentage हे तुम्हाला ज्या चौथी पा पाचवीच्या नंतर आपण हे गोष्टी शिकवल्या, प्रॉफिट लॉस वगैरे. फक्त थोडंसं इथून करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जसं जसं पेपर होतील तसं तसं त्याचा हार्डनेस वाढत जाणार. त्यानंतर वेन डायग्राम असेल तो हार्ड होता. वेन डायग्राम म्हणजे पहिल्याला जो आलेला होता ना तो वेन डायग्राम तो हार्ड होता. म्हणजे त्यानंतर मराठीमध्ये मराठी खूप इझी होती, म्हणजे असं लिंग असेल, वचन असेल, वाक्यरचना असेल, योग्य शब्द पुट करणे, अब त्यानंतर अब अभियोग्यतेच्या वर्तनावरती शिक्षकांचे वर्तन यावर भर दिलेला होता. मी मागे तुम्हाला सांगितलं की शिक्षकाचं वर्तन त्या शाळेमध्ये कसं पाहिजे त्या संदर्भातले प्रश्न त्या ठिकाणी विचारल्या जातात. म्हणजे त्याचं उदाहरण मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं. आताही त्या जर आपण उदाहरण घ्यायचं झालं तर वर्तनावरती मला असं वाटतं की हा प्रश्न तुमचा चुकणार नाही, कारण अतिशय सोपे प्रश्न असतात. शिक्षकांचं वर्तन जे आहे त्याच्यावरती अतिशय सोपे असतात. तुम्ही शिक्षक म्हणून त्या परिस्थितीमध्ये काय भूमिका बजावू शकता. सांगितलं ना की एखादा विद्यार्थी आहे तो सा सातत्यानं मागच्या बेंचवर जाऊन बसतो, कुठं बोलत नाही, कुठल्याही गोष्टीत सहभाग घेत नाही किंवा कुठले प्रश्न विचारला तरी तो कोणाशी बोलत नाही, तर तुम्ही शिक्षक म्हणून त्यावरती काय भूमिका घेणार किंवा शिक्षक म्हणून तुम्ही त्याला काय उपाययोजना करणार. त्याच्या खाली तीन चार प्रश्न असतात, पुन्हा खाली असतात ए बी बरोबर, ए बी सी बरोबर, डी बरोबर. म्हणजे एक शिक्षक म्हणून त्याच्या अडचणी तुम्ही समजून घ्याल, तो का बोलत नाही, त्याची बॅकग्राऊंड, कौटुंबिक बॅकग्राऊंड समजून घ्या घ्याल, त्याची त्याची परिस्थिती समजून घ्याल. असे वेगवेगळे प्रश्न असतात किंवा त्याला तुम्ही मारून विचाराल, असे साधे सोपे प्रश्न असतात. त्यामुळं शिक्षक वर्तनावरती तुमचे प्रश्न चुकणार नाहीत याची नक्की काळजी घ्या, कारण यामध्ये काही चुकण्यासारखं काहीच नाही आहे. कारण जेवढे तुम्हाला अभियोग्यतेवर विचारतील <coughs> मला वाटतं की ते, ते सगळे प्रश्न हे त्या ठिकाणी सोपे असू शकतात. त्यानंतर वाक्यरचना वगैरे असेल, तुम्हाला त्यानंतर इंग्लिशचं जे फाइंड एरर, फाइंड एरर प्रत्येकाला येणार. मागच्या वेळेससुद्धा फाइंड एरर आलेलं होतं, आत्तासुद्धा इथून पुढचे जेही पेपर आलेले आहेत त्या सर्व पेपरला फाइंड एरर इंग्लिश याचं ते शंभर टक्के येणार. त्यानंतर पॅराजंबल असेल ते पण शंभर टक्के येणार. आणि आता कोडिंग डिकोडिंग तर झालं, त्यानंतर कोडिंग डिकोडिंगला पाच मार्काचं जवळपास आलेलं होतं, पझल पण पाच मार्काचं होतं, इनइक्वॅलिटी पाच मार्क, डायरेक्शन पाच मार्क, सिम्प्लिफिकेशन पाच मार्क. त्यानंतर लॉजिक लॉजिकली प्रश्न असतात तर्कशक्तीवरती, म्हणजे तर्कावर आधारित असणारे दहा दहा जवळपास मार्काला होतं. आकृत्या होत्या त्याला दहा मार्क होत्या. सेंटेन्स अरेंजमेंट सेंटेन्स अरेंजमेंट होतं त्याला पाच मार्क होते. अक्षर अंकमालिका त्याला तीन ते चार मार्कावरती हे प्रश्न होते. अंकमालिका असतील त्याला चा तीन ते चार. त्यानंतर शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा दोन दोन मार्काला जवळपास त्यालाही होते. त्यानंतर वर्ग समीकरण असतील किंवा रांगेतील स्थान बेसिक टू हे सुद्धा प्रश्न त्याला आलेले होते. त्यानंतर जवळपास नंबर सिरीज असेल, बेरीज वजाबाकी यावर आधारित वर्ग समीकरणे, नातेसंबंध. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की काही प्रश्न असे असतात की जे शेवटपर्यंत येतील, पण काही प्रश्न याच्यातले बदलून वेगळे येतील. जसं की आता नंबर सिरीज असेल, बडोमास असेल, दिशा दिशा तर येतील, दिशा तुम्हाला सातत्यानं विचारल्या जातील. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग, म्हणजे कोडिंग डिकोडिंग वगैरे हे तर तुम्हाला शेवटपर्यंत येणार. म्हणजे शेवटपर्यंत येणारे प्रश्न कुठले तर sitting arrangement, address, coding decoding, इंग्लिशचा तो एरर, त्यानंतर वाक्य शुद्ध अशुद्ध, हे तुम्हाला येणार म्हणजे येणार, म्हणजे ते शेवटपर्यंत असतील. आकृत्या हे तुम्हाला शेवटपर्यंत असतील. याच्यामधले काही सरळ व्याज वगैरे ह्या गोष्टी थोड्याशा बदलू शकतात, मागं पुढं होतात. म्हणजे एखादे एखादं गणित समजा दहा वेगवेगळे गणिताचे तुम्हाला सरळ व्याज समीकरणे किंवा गणि गुणाकार वजाबाकी वगैरे, म्हणजे एक उदाहरण सांगतो की हे जर आलेलं असेल त्यातले दोन तीन प्रश्न हे स्किप करतात. म्हणजे गणित गणितमध्ये वजाबाकी बेरीज जर स्किप केलं तर त्या जागेवर दुसरं गणित टाकलं, पुढच्या याच्यामध्ये दुसरं गणित त्यामध्ये टाकतात. म्हणजे पॅटर्न जो आहे तो पॅटर्न त्यामधला काही पॅटर्न हा तसाच राहतो, काही पॅटर्नमध्ये अदलाबदली होते, म्हणजे थोडीफार अदलाबदली ते करतात. पॅसेज असेल, मराठीमध्ये आता पॅसेज नव्हता आलेला, पण काही उमेदवारांना इथून पुढं पॅसेज येतील. म्हणजे जे पहिले होते त्यांनी सांगितलं की पॅसेज नाही आला, पण इथून पुढं पॅसेज येतील, हेही लक्षात ठेवा. त्यामुळं प्रश्न करत असताना त्या गोष्टीची काळजी घ्या. सेटिंग अरेंजमेंट करा, नातेसंबंध करा, व्याज सरळ व्याज ह्या गोष्टी करा, कोडी डिकोडिंग वगैरे ते करा. दुसरी गोष्ट आहे की मराठीचं व्याकरण, अशुद्ध शब्द असेल त्यांना वचने वचने अनेक वचन, त्यानंतर ह्या गोष्टी करा. त्यानंतर म्हणजे अवघड तुम्हाला सांगतोय, डायरेक्शन डायरेक्शन एक महत्त्वाचं आहे, डायरेक्शन तुम्ही करा. ह्या गोष्टीवरती खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे डायरेक्शन वगैरे, त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी येतील. लॉजिक तर नाही, लॉजिक लॉजिक म्हणजे हे तुम्ही तिथं गेल्यानंतर कळणार की त्याच्यावरती तुम्ही काय लॉजिक लावणार, त्यामुळे ते प्रत्येकाला चेंज असणार आहे लॉजिक. त्यामुळं असं नाही की एखाद्याला तो प्रश्न आला परत तो येईल, लॉजिक वेगळे, तुम्ही काय लॉजिक लावता त्यावरती प्रश्न असतील. मराठीत तर सोपं होतच आहे, आपण याच्यानंतर थोडं थोडं अवघड होत जाणार आहे, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर ब्लड रिलेशन तुम्हाला सांगितलं. तर या पद्धतीने तुम्ही तयारी करा. आपण आज किंवा उद्या प्रत्यक्ष सेंटरवरती जाऊन उमेदवारांचे पेपर कसा सोडवला, काय अडचणी आल्या हे पण तुम्हाला त्या माध्यमातून त्यांच्याकडनं आपण विचारून घेऊया. परंतु ज्या ज्या उमेदवारांचे पेपर झालेले आहेत त्यांच्याकडनं काही गोष्टी लक्षात आल्या की पेपर सोडत असताना टाईम पुरत नाही, हा प्रश्न सर्वांनाच पडतो, कारण टाईम अजिबात पुरत नाही. तेवढं लक्षात घ्या की टाईम पुरण्यासाठी मी पहिलेही सांगितलं की एकपासून दोनशेपर्यंत तुम्ही प्रश्न सोडवा सरळ सरळ, म्हणजे जे तुम्हाला येतात ते सरळ प्रश्न सोडवत जा आणि बाकी प्रश्न स्किप करा, सरळ स्किप करा, त्या प्रश्नावरती वेळ घालवू नका. कारण काय होतं की नातेसंबंध वगैरे सोडत असताना आपण ते लिहित बसतो, आई मग आई आईचा भाऊ मामा, परत त्यांचा मुलगा आहे, त्याचा त्यांची आई आजी, असं लिहित बसतो आणि मग ते आपण ते लिहित असताना कोण काही बोललं की ते माइंड डिस्टर्ब होऊन जातो, त्याला वेळ जातो. तर या गोष्टी तुम्ही टाळा. तुम्हाला जे प्रश्न येतात, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मराठीतले काही शब्द सोपे होते, अशुद्ध अशुद्ध शब्द ओळखा असेल, वर्तन असेल, शिक्षकां लॉजिक असेल, काही गोष्टी अशा असतात की एकदम ॲड्रेस असेल, हे सोपे आहेत, हे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देऊन जाणारे आहेत आणि अगदी सोपं आहे, म्हणजे तुम्हाला सेकंदामध्ये कळेल, एकदम सेकंदात कळेल, दोन सेकंदात तीन सेकंदात त्याचं उत्तर कळेल. असे प्रश्न स्किप न करता ते प्रश्न एक पासून दोनशेपर्यंत सोडवा. जे प्रश्न तुम्हाला एक आपण प्रश्न स्किप करत असताना आपल्याला लक्षात येतं की कुठले प्रश्न असे होते की ते आपण सोडू शकतो, हे आपल्याला अंदाज आलेला असतो, आणि त्यानंतर त्या प्रश्नावरती जा ते प्रश्न तुम्ही सोडवा. म्हणजे तुम्ही एक तासामध्ये लक्षात घ्या की एक तासामध्ये एक ते दोनशेपर्यंत प्रश्न सोडवले तर त्यातले किमान साठ सत्तर प्रश्न असे असतात की तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देऊन जातात. आणि पुढचा एक तास जे तुम्हाला राहिलेला आहे त्या प्रश्नामध्ये तीस चाळीस मिनिटं तुम्ही असे द्या की ज्या प्रश्नाला किमान तुम्ही वीस तीस प्रश्न तरी त्याला सोडवू शकतात, म्हणजे शंभरपर्यंत ॲक्युरेट प्रश्न तुम्ही सोडवू शकतात, शंभर प्लस सोडवू शकतात. अशा पद्धतीनं तुम्ही तयारी करा. आणि राहिलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न मग तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या सी अकरा बारा तेरा चौदा सोडलेला असेल की एक कुठलाही सिरीज घ्या, म्हणजे बी घेतलं तर बी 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 या पद्धतीनं तुम्ही त्याला नंबरिंग करा, जेणेकरून चुकण्याची शक्यता कमी असते. कारण आपण असं करतो की बाराचं बी असेल, तेराचं सी असेल, मग चौदाचं डी असेल, यामुळं काय होतं की आपल्याला पडणारे मार्क्स तिथेच म्हणजे कटले जातात. तुम्ही जर बी बी केलं तर त्यातले एक प्रश्न तरी बीचा असणार किंवा एखाद्या वेळेस तीन प्रश्न बीचे असतील, त्यामुळं मार्क वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. तर या गोष्टी लक्षात घ्या. आणि पेपर पेपरची पॅटर्न हा आज आपल्याला लक्षात आला. आता उद्याचं जर बघितलं तर पॅटर्न कसा बदलतोय, कसे प्रश्न म्हणजे अडतो म्हणजे आज वेगळे होते, उद्या वेगळे, परत तिसऱ्या दिवशी पहिल्या दिवसाचे वेगळे प्रश्न, अशा पद्धतीनं ते आपल्या लक्षात यायला सुरुवात होईल. त्यामुळं आपण त्याचाही अभ्यास त्यानंतर करूया. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की जे प्रश्न सांगितलेत सध्या कुठलेही जास्त म्हणजे हे अभ्यास किंवा लक्ष न देता जे जे महत्त्वाचे टॉपिक्स होते त्यावरती फक्त फोकस करा. दिवसभराचा पाच सहा दिवस आहेत, ज्यांचा पेपर तीन चार पाच तारखेला आहे त्यांना खूप चांगली संधी आहे. ते बाकीचे हे सगळे प्रश्न दोन दोन तास दिले तरी तुम्हाला लक्षात येईल, पेपर कव्हर होईल. अजिबात असं माझं वर्षभराचा अभ्यास नाही, दोन वर्षांना अभ्यास नाही, अजिबात असं काही मनात धरू नका. तुम्ही एका दिवसात जर मन लावून अभ्यास केला, एक दिवस जर पूर्ण बसलात आणि ते पूर्ण लिहून घेतले की कुठले <coughs> कुठले कुठले टॉपिक आहे, you video टाका, यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ मिळतील तुम्हाला चांगले चांगले, ते व्हिडिओ टाका. व्हिडिओ टाकल्यानंतर प्रश्न बघा आणि ते प्रश्न तुमच्या स्वतःच्या मनानं सोडवा. शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल, खूप चांगला फायदा होईल एवढंच सांगतो. बाकीचे काही उद्या परवापर्यंत आपण अभि जे अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया वगैरे घ्यायला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.